नमस्कार. वृषाली महिला सामाजिक संस्था आणि वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत होत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आजचा दिवस आहे आणि तो वृषाली मंचमध्ये आज जल्लोषात आणि महिलांनी सादर केला आहे. म्हणजे आज रात्रीचे पूर्ण 12 वाजताच केला हा कार्यक्रम आम्ही. तसं इथे श्रीकृष्णाला पाळण्यामध्ये घातलं गेलं आणि पाळणा गीत म्हटलं गेलं, तशीच वेगवेगळी गवळणी म्हटल्या गेल्या आणि सुंदर असा हा जन्मसोहळा पार पाडला गेला. तर श्रीकृष्णाचा जन्म होतोच तर किती जल्लोषात साजरा केला जातो. तसेच आज अनिता दांडकरताईंचा पण आज वाढदिवस आहे, तर तो सुद्धा आम्ही आता 12 वाजता सादर करीत आहे. ये नाही आवाज. तरी संस्थेच्या वतीने अनिताताईंना खूप खूप शुभेच्छा, म्हणजे वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. असंच त्यांचं आयुष्य या फुलासारखं फुलत राहो आणि असेच वेगवेगळे उपक्रम त्यांच्याकडनं घडत राहो आणि सदैव त्यांचा चेहरा जसा हसतोय ना तसाच हसत राहो आणि आम्हालाही त्यांनी हसत ठेवावं. Thank you, thank you, thank you.
खा खा आता खा.
तिला इकडे उभी करा.
घ्या, काढा.
अरे, इथं इथं उभं रे.
बाजूला थांब लागलं. ती खाली उभी राहील का? या बाजूला उभी राहील का? तिकडे जास्त जागा आहे.
गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, कृष्ण घ्या कोणी मोहन घ्या, ऋषिकेश घ्या कोणी कान्हा घ्या, कोणी गोपाळ घ्या, माधव घ्या, राम घ्या कोणी कृष्ण घ्या.
पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला.
देवकी मातेला आनंद झाला.
देवकी मातेला आनंद झाला.
देवांनी फुलांचा वर्षाव केला.
देवानी फुलांचा वर्षाव केला.
आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो रे जो. आला कंसाचा काळ तो आला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग.
तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी.
तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी.
आली जन्माला माया ती खरी.
आली जन्माला माया ती खरी.
घेऊन गेले या कंसाच्या घरी.
घेऊन गेले या कंसाच्या घरी.
कंस धरून तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. धरून तिला दगडावर मारी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी कंस मारिला.
सातव्या दिवशी कंस मारिला.
जरासंधाचा गर्व हरिला.
जरासंधाचा गर्व हरिला.
नवी राजधानी द्वारका नगरीला.
नवी राजधानी द्वारका नगरीला.
आनंद झाला इंद्रपुरीला, जो बाळा जो जो रे जो.
नाही गाणीले नाळ, नाही घेतले मांडीवरी, रात्री जन्मले हरी, नाही घेतले मांडीवरी. देवकी म्हणे वासुदेवा, बाळ गोकुळात न्यावा. देवकी म्हणे वासुदेवा, बाळ गोकुळात न्यावा. रात्री जन्मले कान्हा, नाही पाजिला पाणा. रात्री जन्मले कान्हा, नाही पाजिला पाणा. देवकी म्हणे वासुदेवा, बाळ गोकुळात न्यावा. देवकी म्हणे वासुदेवा, बाळ गोकुळात न्यावा. रात्री जन्मले नंद, नाही केले काजळ बंद. रात्री जन्मले नंद, नाही केले काजळ बंद. देवकी म्हणे वासुदेवा, बाळ गोकुळात न्यावा. देवकी म्हणे वासुदेवा, बाळ गोकुळात न्यावा. रात्री जन्मले बाळ, झाले कंसाला काळ. रात्री जन्मले बाळ, झाले कंसाला काळ. देवकी म्हणे वासुदेवा, बाळ गोकुळात न्यावा. देवकी म्हणे वासुदेवा, बाळ गोकुळात न्यावा. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, चांदीचा भोवरा तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते, खेळाया देते, पाणी घेऊन येते.
गेला ग राधे, काहीतरी घेऊन जा. कृष्ण उपाशी गेला ग राधे, काहीतरी घेऊन जा. काहीतरी घेऊन जा राधे, काहीतरी घेऊन जा. काहीतरी घेऊन जा राधे, काहीतरी घेऊन जा. कृष्ण उपाशी गेला ग राधे, काहीतरी घेऊन जा. कृष्ण उपाशी गेला ग राधे, काहीतरी घेऊन जा. काहीतरी घेऊन जा राधे, काहीतरी घेऊन जा. काहीतरी घेऊन जा राधे, काहीतरी घेऊन जा. कृष्ण उपाशी गेला ग राधे, काहीतरी घेऊन जा. कृष्ण उपाशी गेला ग राधे, काहीतरी घेऊन जा. वरण भातानी पुरणाची पोळी, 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 त्यावर तुपाची धार, त्यावर तुपाची धार, राधे काहीतरी घेऊन जा. त्यावर तुपाची धार, राधे काहीतरी घेऊन जा. कृष्ण उपाशी गेला ग राधे, काहीतरी घेऊन जा. कृष्ण उपाशी गेला ग राधे, काहीतरी घेऊन जा. काहीतरी घेऊन जा राधे, काहीतरी घेऊन जा. काहीतरी घेऊन जा राधे, काहीतरी घोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न घोंगडीवाला. राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग. यमुनी पोर यमुना तीरी, वाटती गोपाळ काळा ग, वाटती गोपाळ काळा ग, वाटती गोपाळ काळा ग, वाटती गोपाळ काळा ग. यमुनी पोर यमुना तीरी, वाटती गोपाळ काळा ग, वाटती गोपाळ काळा ग, वाटती गोपाळ काळा ग, वाटती गोपाळ काळा ग. अगं राधे, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग. घोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न घोंगडीवाला, घोंगडीवाला न कांबळीवाला, कांबळीवाला न घोंगडीवाला. अगं राधे, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग, राधे तुला पुजतो घोंगडीवाला ग. गिरिधारी मुरारी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी.
उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले, उंदीर तुरु तुरु चाले.
प्रथम पूजेचा आहे मान त्याला, प्रथम पूजेचा आहे मान त्याला.
प्रथम पूजेचा आहे मान त्याला, प्रथम पूजेचा आहे मान त्याला.
विघ्नहर्ता धावून येतो शुभारंभाला, विघ्नहर्ता धावून येतो शुभारंभाला.
विघ्नहर्ता धावून येतो शुभारंभाला, विघ्नहर्ता धावून येतो शुभारंभाला.
देवगणांचे अधिपती आले, देवगणांचे अधिपती आले, तुरु तुरु
चाले, उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले, उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले, तुरु तुरु चाले, उंदीर तुरु तुरु चाले.
तिन्ही लोकीच्या नाथा आरती ओवाळीता, हरली घोर भव चिंता, जय जय कृष्णनाथा. धन्य ते गोकुळ हो, जिथे करी कृष्ण लीला, धन्य ती देवकी माता. कृष्ण नवमास वरिला, धन्य तो वासुदेव. कृष्ण गुप्तपणे रक्षिला, धन्य ती यमुनाई. कृष्ण पदी ठेवी माथा, जय जय कृष्णनाथा. तिन्ही लोकीच्या नाथा आरती ओवाळीता, हरली घोर भव चिंता, जय जय कृष्णनाथा. धन्य ते नंद यशोदा, ज्यांनी प्रभू खेळविला, धन्य ते बाळ गोपाळ. कृष्ण देई दही काला, धन्य त्या गोप गोपी. भोगिती सुख सोहळा, धन्य त्या राधा रुक्मिणी. कृष्ण प्रेम सरिता, जय जय कृष्णनाथा. तिन्ही लोकीच्या नाथा आरती ओवाळीता, हरली घोर भव चिंता, जय जय कृष्णनाथा. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती.
अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. मुकुटाची शोभा कुंडलाची प्रभा, मुकुटाची शोभा कुंडलाची प्रभा, तुळशी मंजुळाचा तुरा लावीन वरती, तुळशी मंजुळाचा तुरा लावीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. पिवळा पीतांबर शेला मनोहर, पिवळा पीतांबर शेला मनोहर, वैजयंती माळा घालीन वरती, वैजयंती माळा घालीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. कनकाचे ताटी रत्नजडित वाटी, कनकाचे ताटी रत्नजडित वाटी, श्रीखंड बासुंदी घालीन वरती, श्रीखंड बासुंदी घालीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. शांती तबकात क्षमा लावली वाट, शांती तबकात क्षमा लावली वाट, ज्ञानाचे घृत घालीन वरती, ज्ञानाचे घृत घालीन वरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. लक्ष्मीचा हेत पुरले मनोरथ, लक्ष्मीचा हेत पुरले मनोरथ, ठेवीन हृदयावरती, ठेवीन हृदयावरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती. अरे माझ्या गोपाळ कृष्णा, तुलाच करीन आरती, तुलाच करीन आरती. गोपाळ कृष्ण भगवान की जय.